या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतो इंग्लिश ग्रामर. महाटीईटी आपल्यासमोर आहे, तलाठी भरती आहे आगामी काळातली, धर्मदाय आयुक्तचा पेपर आहे पुढच्या काही दिवसातला आणि इतर अनेक परीक्षा आहेत. टीईटीचं हे पुस्तक आहे बी पब्लिकेशनचं. ओके, या पुस्तकातून आपण हे सगळ्या बाबी बघतोय आणि आज आजचा विषय फार महत्वाचा आहे, आजचा हा टॉपिक फार महत्वाचा आहे, सम युजफुल वर्ड्स. याच्यात जे शब्द आहे ना, हे हे शब्द तुम्हाला वारंवार विचारले जातात. जसं प्रिपोजिशन आहे, प्रिपोजिशनचाच हा पार्ट आहे असं आपण म्हणू आणि या ठिकाणी आजचं हे सेशन सुरू करू. हे एक शब्दयोगी अव्यय आहे असं म्हटलंय बघा. फ्रॉम, फ्रॉम बद्दल बघूया आपण आधी. त्याचा वापर आहे ना, आता याचा वापर असा सगळ्या ठिकाणी सेम नाही होत, वाक्यानुसार वापर होतो. म्हणजे काही वेळेस च्यापासून, च्या अंतरावरून, च्यामुळे असा याचा वापर होत असतो. काय वापर होतोय बघा. पहिलं म्हटलंय ठिकाण सांगायचंय किंवा स्थळ सांगायचंय. He came from Pune to Mumbai. He came from, बघा बरं का, ते एक फ्रेझल वर्बच तयार होऊन जाते. Came from Pune to Mumbai. Our school is three kilometre from our house. आता इथे अंतर दाखवलंय, काय इथे ठिकाण दाखवतंय, three kilometre from our house. पुढे बघा, सांगणारी, पाठवणारी, देणारी व्यक्ती सांगण्यासाठी च्याकडून बघा, I have receive money from my friend. From माझ्या मित्राकडून, कडून, from. Ramesh got a medal from the headmaster of his school. From the headmaster, from हेडमास्टराकडून त्या ठिकाणी म्हटलं आहे. पुढे स्वरूप परिवर्तन व कालमर्यादा सांगायची असेल ना तरी सुद्धा. आता हे काय भानगड आहे, परिवर्तन काय होते, the football matches and goes to other cities. Okay बघा, सॉरी इथे मॅचेस गोज नाही, हे चुकीचं आहे. This juice is made from lime fine lemons. बघा, मेड फ्रॉम च्या पासून बनलेला आहे. ओके, पुढे इतर कारणांसाठी take that book from the store, from the store मधून म्हणतोय आपण. Where does he come from, तो कुठून आला, कुठून साठी. त्याच्यानंतर the boy he just came from school, च्यापासून, च्यासाठी, अशा पद्धतीने याचा वापर होतो. आता लाईकचा वापर काय बघा, लाईक. आता लाईक म्हणजे आपण काय म्हणतो की आवडणे, असा लाईकचा आपण जनरल अर्थ म्हणतो. ओके, या ठिकाणी त्याचा वापर क्रियापद म्हणून, क्रिया विशेषण म्हणून किंवा विशेषण म्हणून, वर्ब, ऍडव्हर्ब आणि ऍडजेक्टिव्ह तीन पद्धतीने होतो. बघा क्रियापद म्हणून कसा होतो, they like fruit. इथे काय ते वर्ब आहे, they like आवडतो, त्यांना ते आवडतं fruits, they like. He do doesn't like asking for help, त्याला तसं आवडत नाही, आवडण्यासाठी लाईक आहे. दुसरं विशेषण म्हणून, आणि इथे दोन्ही ठिकाणी वर्ब आहे. Horse, cow and the like animals are called pet animals. Like animals, like म्हणजे आवडणारे प्राणी, इथे विशेषण झाला याचं. पुढे क्रियाविशेषण, he sings like a singer. आता इथे क्रियाविशेषण आहे, कसं गायन कसं होतंय, क्रियाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणून या ठिकाणी त्याचा वापर झालाय. बी साइड आणि बी साइड्स, मला वाटतं मागच्या याच्यात हा झाला होता आपला, मागच्या एका सेशनमध्ये कुठेतरी. हम्म बिसाइड म्हणजे जवळच्या बाजूला, बिसाइड आणि एस लागला ना त्याच्याशिवाय. My school is beside the market, is beside मार्केटच्या बाजूला. My friend knows French besides Marathi and Hindi, च्या व्यतिरिक्त, बिसाइड्स, बिसाइड्स मराठी आणि हिंदी व्यतिरिक्त त्याला फ्रेंच येते. Besides both of them promise to help their family. Besides बघा, there are two more works beside this work. बघा, there are two more works म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बिसाइडच्या कामाव्यतिरिक्त, बिसाइड्स म्हणजे च्या व्यतिरिक्त, च्या शिवाय असा त्याचा अर्थ होतोय. मित्रांनो, महाटीईटीची बॅच चालू आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. महाटीईटी आहे, इतर विविध परीक्षा आहे. पोलीस भरती निघाली आहे, त्याची नवीन अर्जुन बॅच आपण सुरू केली. आपल्या मित्रांना आपण सांगू शकता. तलाठी भरतीची चाणक्य बॅच चालू आहे आणि इतर विविध परीक्षा, भूकर मापक त्यासाठी आपण काम करतोय. आणि शिक्षक भरतीची विजयश्री बॅच, खूप सारे जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात मॅक्झिमम सेशन या ठिकाणी तुमच्या वेळेनुसार बघता येतील आणि काही लाईव्ह सेशन सुद्धा जॉईन करता येते. दोन्ही आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. सिन्स आणि फॉर बघा बरं, अनेक वेळा विचारलं जातं यावर. दोन्ही शब्दयोगी अव्यय व क्रियाविशेषण म्हणून वापरले जातात. बघा, एकतर शब्दयोगी अव्यय प्रिपोजिशन म्हणून किंवा ऍडव्हर्ब म्हणून वापरले जातात. कसं? I have been living in Pune since nineteen sixty five. बघा कधीपासून, since. Okay, I have not met you since last month Monday, sorry since. सिन्सचा वापर कुठे होतोय तो बघा, काळमर्यादा सांगण्यासाठी एका विशिष्ट क्षण इथे दिलाय, म्हणजे पॉइंट ऑफ the time दिलाय, पॉइंट ऑफ टाइम पॉइंट दिलाय इथे. आणि इकडे ना पिरियड, एक कालावधी सांगणारे हे. I have live in Pune for twenty five year, इथे पंचवीस वर्षाचा कालावधी यांनी सांगितला. I have not seen you for a year, इथे एका वर्षाचा पूर्ण कालावधी आहे. पूर्ण कालावधी येत असेल ना फॉरचा वापर करायचा, फक्त पॉइंट येत असेल, एक सुरुवात येत असेल ना सिन्सचा वापर करायचा. दोघांमधला फरक लक्षात ठेवा. पुढे जाऊया, व्हेरीचा वापर कुठे होत आहे? व्हेरी बघा इंटरेस्टिंग आहे. एक तर क्रियाविशेषण आहे, पहिली गोष्ट हे ऍडव्हर्ब आहे, पण याचा ऍडजेक्टिव्ह म्हणून सुद्धा वापर होतो. आता नामाविषयी माहिती सांगायची असेल, जास्त माहिती, Ramesh is good at acting, Ramesh is very good at acting, म्हणजे आपण म्हणतो ना त्याचं अक्षर सुंदर आहे, पण त्याला आणखी भारी असं <clears throat> त्या आपलं शब्द केवळ प्रयोगी असतो ना, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, त्याचं विधानार्थी वाक्य करताना आपण काय करतो, अतिशय वगैरे असं जास्त त्याला जोर देतो, मग ते जोर देण्यासाठी व्हेरी येतो इथे. व्हेरी गुड, फक्त गुड नाही, व्हेरी गुड. व्हेरीचा अर्थ खूप जास्त. Life is very hard is such climates, Tibet is very hot in summer, some boys are very good at kho kho. मग व्हेरी म्हणजे अतिशय चांगला, त्या अर्थाने व्हेरीचा वापर होत असतो. Few, a few, the few, हे फार भारी, हे मजेदार आहे. तिघांमध्ये फरक आहे. फक्त फ्यू असेल तर काय, अ असेल तर काय, द असेल तर काय. बघा फ्यूचा म्हणजे मोजता, पहिली गोष्ट तर मोजता येणारे नावं असतील, काउंटेबल नाव असेल ना त्याच्या आधीच होतो. फ्यू आणि लिटल मधला फरक लक्षात घ्या, तिथे प्रश्न येतो. मग इथे अ फ्यू म्हणजे काय, एकदम थोडेसे पण होकारार्थी आहे, थोडे पण आहे. <clears throat> The few थोडेसे, थोडेसे अर्थाने. बघा, She has a few pens, तिच्याकडे काही पेन्स आहेत, थोडेसे आहेत. She has a few books. The few who attend his workshop enjoy it. The few कमी होते पण अटेंड केलंय, थोडेसे. द फ्यूने थोडेसे असा अर्थ त्या ठिकाणी व्यक्त होतो. फ्यू, अ फ्यू बघा आणि the few तिन्हींचा वापर बघितला. लिटल मध्ये काय बघा, जवळजवळ नाहीच. आणि सगळ्यात महत्वाची ती फरक एवढाच लक्षात घ्या, तुम्हाला आहे ना प्रश्न विचारताना एक ऑप्शन फ्यू देणार आणि एक लिटल देणार, एकामध्ये अ फ्यू देणार, एकामध्ये अ लिटल देणार. जे मोजता येत नाही का तिकडे लिटल घ्यायचं. तेवढं एक जर तुम्ही इझी एवढ्या तेवढं जरी शिकलात, एकतर निगेटिव्ह अर्थानेच आहे पण अनकाउंटेबल आहे. अ लिटल म्हणजे थोडेसे पण फार नव्हे, म्हणजे होकारार्थी होतो अ लिटलचा अर्थ. आणि दुसरा the little म्हणजे थोडेसे, फक्त थोडेसे अर्थाने. बघा आता Rani has very little time for study, very little time, बघा इथे little. Ramesh knows a little of maths, a little. Okay, the little that I have read his book is full of graphs. बघा the little इथे निश्चित आहे, that I have read his books is full of graphs म्हटलेला आहे. आता मोजता येणार नाही किती ग्राफ्स आहेत म्हणून इथे the little वापरला, नाहीतर मोजता आला असतं तर the few आम्ही वापरला असतो. ओके, ते लक्षात घ्या. आता हे जे आहे सगळं इथे तुम्हाला मोजता येत नाहीये, काउंट करता येत नाहीये. मेनी, मच, सम, बघा या तिघांचा फरक. एकतर ही परिमाण दर्शवणारी आहेत. ओके, परिमाण दर्शवणारे आहेत. मेनी मोजता येणारा असेल मेनी वापरायचा, मोजता येत नसेल मच वापरायचा वापरायचा. दोन्ही प्रकारचे नामं असेल तर मग सम मोजता येणाऱ्यांसाठी सुद्धा आणि न येणाऱ्यांसाठी सुद्धा सम वापरले जातो. मेनी म्हणजे पुष्कळ, संख्येत मोजता येणारे, आणि मच म्हणजे पुष्कळ पण संख्येत न मोजता येणारे, आणि सम म्हणजे काही. अर्थ एकदा माहित झाले ना तर तुमचं काम सोपं होत जाणार आहे. आता बिटवीन आणि अमंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बिटवीन म्हणजे दोघांमध्ये असेल तर बिटवीन, आणि अनेक असेल तर सरळ सरळ अमंग आम्ही वापरतोय, दोन व्यक्ती, वस्तू, कालखंड यामध्ये बिटवीन. आणि दुसरं अनेकांच्या मध्ये असेल तर अमंगचा वापर होतोय. ऑट टू, बघा हा ऑट टू सुद्धा आहे ना काही जणांना ऑड करून टाकतो, कारण याच्यावर प्रश्न विचारले जातात. कुठे येतो हा? कर्तव्य, सल्ला, योग्य गोष्ट व्यक्त करण्यासाठी ऑट टू. बघा त्याला I N G जोडता येत नाही. आता याचा नियम काय आहे? मस्ट have अथवा मस्ट ऐवजी ऑट टू आपल्याला वापरता येतो. म्हणजे मस्ट have किंवा मस्ट म्हणजे अनिवार्य आहे अशा ठिकाणी ought to. Must not have असेल तर ते काढून ऑट नॉट असं सुद्धा वापरलं जातं. इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आता बिकॉजचा वापर कुठे होतोय? Because कोणती घडलेली, घडणारी, घडत असलेली क्रिया काहीतरी कारणास्तव होत असेल ना, कारण काय ते सांगण्यासाठी बिकॉजचा वापर होतोय, कारण सांगण्यासाठी.
का सुरुवातीला कारण स्पष्ट न होणार वाक्य लिहायचं आणि नंतर मग बिकॉजने पुढचं वाक्य लिहायचं, त्या कारणामुळे घडलं अशासाठी. आयदर आणि टूचा वापर कशासाठी होतो? आयदर टू, बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता एखादी नकारार्थी क्रिया सांगायची ना तर आयदर, होकारार्थी क्रिया सांगायची ना तर टू. लहान लहान गोष्टी लक्षात घ्या, मी काही फार डीपमध्ये जात नाहीये, पण एक बेसिक या ठिकाणी हे रूल्स आपण बघतोय आणि याचा फायदा होईल तुम्हाला. I don't believe in this history, I don't believe but I can read it with interest. बघा I don't question आहे, मग इथे तुम्हाला विचारलं लागलंय I don't believe in this history, I don't either, या ठिकाणी आयदर हा शब्द इथे वापरला जाऊ शकतो. But I can read it with interest, I can to. आता इथे बघा होकार असेल तर आम्ही टू वापरू शकतो, आय कॅनच्या नंतर टू वापरू शकतो, आणि नकारार्थी असेल डोंट तर आयदर आम्हाला वापरायचा आहे. आयदर निगेटिव्ह सेन्स लक्षात ठेवा आणि टूचा पॉझिटिव्ह लक्षात ठेवा बस. पुढे बघा सच आणि सच वाक्यातील विशेषणानंतर येणारा अनेक वचनी किंवा न मोजता येणारं जे नाम आहे त्याच्या पूर्वी सच, न मोजता येणाऱ्या नामापूर्वी सच आणि मोजता येणाऱ्या नामापूर्वी सच अ. इंटरेस्टिंग आहे. आता हु कुठे येतो? हु प्रश्नार्थक एक प्रोनाऊन आहे. ओके, दोन वेगवेगळ्या वाक्यातील दुसऱ्या वाक्यातला कर्ता काढून त्याऐवजी आम्ही हु वापरतो. हे जनरल आहे, हुवर अनेक वेळा प्रश्न येतात. व्हेन केव्हा वापरतो आम्ही? व्हेन म्हणजे कालवाचक आहे, वेळ सांगण्यासाठी व्हेनचा वापर केला जातो. वाक्याच्या सुरुवातीला व्हेनचा वापर होतो. दोन वाक्याच्या मधोमध सुद्धा व्हेन वापरलं जातं. ओके, when दोन वाक्यांच्या मधोमध स्वल्पविराम देऊन तो व्हेन जर काढला तर आपल्याला ते वाक्य पूर्ण करता येतं. आता वेअर म्हणजे कोठे, जेथे कोठे असं आपण जे म्हणतोय वेअर त्या अर्थाने वापरला जातो. सेम आहे, वेअरच्या ऐवजी तुम्ही there here हे शब्द स्थलदर्शक शब्द त्या ठिकाणी काढून टाकू शकता. जर मधोमध वेअर घेतला तर ते एक लहानसं लक्षात ठेवा. पुढे विच आहे, कोणते म्हणतो आपण. एखाद्या विशिष्ट गोष्टीची माहिती सांगायची असेल तर आम्ही विचचा वापर करतो. दोन वाक्यांना जोडण्यासाठी सुद्धा विच वापरलं जातं आणि विचचा वापर करून पुढच्या वाक्यातलं it, we, दे असे कर्ता असलेले शब्द काढून टाकता येतात. या लहान लहान गोष्टी आहेत आणि या कामाच्या आहेत. आता दॅट कुठे वापरतो बघा. आता दॅटचा वापर बऱ्याच जणांना कळत नाही, याचा जेवढा जास्त सराव होईल तेवढा. विच सारखं दॅट सुद्धा दोन वाक्यांना जोडण्यासाठी वापरलं जातं. दोन वाक्यातलं दुसरं वाक्य उत्तरामध्ये पहिलं जर आम्ही लिहित असेल ना तर त्यानंतर आम्हाला दॅटचा वापर करता येतो आणि पहिलं वाक्य त्याला जोडता येतं. दुसऱ्या वाक्यात जर इट असेल तर आधी दॅट वापरल्यावर तो इट काढून टाकावा लागतो. हे एक लहानसं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने टीईटीची तयारी आपण करतोय. भाषा तीस प्रश्न तीस गुण आहेत आणि संपूर्ण मार्गदर्शक गाईड तुमच्यासाठी आहे. बी पब्लिकेशनचं लेखक आणि संपादक अजित कुमार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत, नक्की तुम्ही हे पुस्तक वाचू शकतात. दोन हजार तेरा ते चोवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका त्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. पेपर एक आणि दोन परिसर अभ्यास असेल, मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र, विज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या सगळे याच्यामध्ये आहे.
आगामी काळातल्या टीईटी साठी तुम्ही आता ही होणारी टीईटी असेल, याच्यानंतरची टीईटी असेल, त्यासाठी या पुस्तकांचा निश्चितपणे या पुस्तकाचा वापर करू शकतात. चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरं मी स्टेट बोर्डवरचे लेक्चर घेतोय, ते सुद्धा तुम्हाला जे आपलं सामाजिक शास्त्र आहे त्यासाठी उपयुक्त असणार आहे, तेही बघत चला. धन्यवाद.